बटाटा, वटाणा आणि गाजर सोबतच एक चमचा साखर. काय बरं असेल ही रेसिपी, तुम्हालाही प्रश्न पडला आहे ना? अहो, रेसिपी करायला खूप सोपी आहे, त्याचबरोबर भरपूर रुचकरसुद्धा आहे बरं का. तुमचा विश्वास बसणार नाही अशी एक रेसिपी आज आपण करतोय, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खूप फायदा होईल या रेसिपीपासून. तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी बटाटा, वटाणा आणि गाजर लागणार आहे. इथे मी बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतला आहे, एकच बटाटा घेतलेला आहे, एक लहान साईजचं गाजर घेतलं आहे आणि मूठभर वाटाणे घेतलेले आहेत. आपल्याला सगळ्या भाज्या कट केल्यानंतरनं समप्रमाणात हव्या आहेत. तर आता तुम्ही यामध्ये फरसबीसुद्धा ॲड करू शकता किंवा इतर कोणती भाजी जर तुम्हाला घालायची असेल, फ्लावर वगैरे, तीसुद्धा नक्कीच इथे तुम्ही घेऊ शकता. तर आता काय करायचं आहे, सगळ्यात आधी कुकर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. ही रेसिपी तुम्ही कुकरमध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा करू शकता. कुकरमध्ये झटपट होईल म्हणून मी इथे तुम्हाला कुकरमध्ये दाखवते आहे. तर पहा, इथे मी सुरुवातीला 3 पळ्या तेल घालून घेतलं. तुम्ही तेलासोबत तुपाचा सुद्धा वापर करू शकता. काही खडे मसाले घालायचे आहेत, तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल सोबत लवंग, आपण जे काही खडे मसाले तुमच्याकडे असतील ते इथे घालून घ्यायचे. तर पहा, इथे मी खडे मसाले घातले. तेल खूप कडकडीत गरम नाही आहे. तर खडे मसाले घातल्यानंतर न लगेचच आपल्याला यामध्ये जिरं घालून घ्यायचे. पहा, जिरंसुद्धा छान असं फुलून द्यायचं, त्यानंतर न थोडंसं हिंग घालायचं. आता इथे मी 3 बारीक मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. छान अशा बारीक कट करून घ्यायच्या आहेत पहा मिरच्या. सोबतच भरपूर असा लसूण ठेचून कट करून घेतला आहे आणि अद्रक किसून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस घातल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल हा पदार्थ तिखट आहे, पण मग यामध्ये साखर का? पदार्थ नक्की गोड आहे की तिखट आहे पुढे समजेलच, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा, इथे मी एक मीडियम साईजचा कांदा असा छान उभा पातळ कट करून घेतलेला आहे. आता तो सुद्धा घालून घेतला. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. रेसिपी करायला अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे कांदा आपला बऱ्यापैकी पहा परतवून झालेला आहे, छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण यामध्ये ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या ना त्या घालून घेऊया. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता. एखादी भाजी यातली नसेल तर ती स्किपसुद्धा करू शकता. जर तुम्हाला लाल गाजर मिळालं नाही, ऑरेंज असेल ते घातलं तरी चालेल.
तर पहा, इथे आपल्याला ह्या भाज्या छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत, छान परतवून घ्यायच्या आहेत एक मिनिटभर. त्यानंतरनं मी यामध्ये कट केलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. तर पहा, कोथिंबीरसोबत आपण हे छान असं परतवून घेऊया. भाज्या घातल्यानंतरनं कमीत कमी 1-2 मिनटं तरी ह्या भाज्या परतवून घ्यायच्या मीडियम फ्लेमवर. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला छान असा कट करून घेतलेलं पनीर घालायचे. पनीर तुम्ही लहान मोठ्या कोणत्याही आकारामध्ये कट करू शकता. पनीर नसेल स्किप केलं तरी चालेल. तरी ते मी हे सर्व पुन्हा छान असं एकजीव करून घेते. पनीरसुद्धा आपल्याला थोडंसं तेलावरती परतवून घ्यायचे. आता त्यानंतरनं यामध्ये मी तांदूळ घालणार आहे. आता पहा, तांदूळ बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल आपण भात करतोय, मग यामध्ये साखर का बरं, ते सुद्धा पुढे समजेल. साखर घालण्याचं खूप मोठं कारण आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा, इथे मी तांदूळ मोगरा बासमती वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता, जो कोणता तुम्ही घरामध्ये खात असाल तो. आता हा तांदूळ मी छान धुवून घेतला होता, तो यामध्ये घालून घेतला. आता तांदूळ घातल्यानंतरनं सुद्धा आपल्याला हे पुन्हा 1-2 मिनटं परतवून घ्यायचे. प्रत्येक वेळी आपण हे असं छान परतवून घेतोय ना, त्यामुळे आपला भात खूप छान होणार आहे. तर पहा, तुम्ही लक्षात आलं असेल तुमच्या, आपण कोणत्याही प्रकारचा मसाला वापरला नाहीये. इथे मी 1 चमचाभर मीठ घातलंय, चवीनुसार मीठ तुम्ही इथे घालून घ्या आणि पुन्हा हे सर्व एकजीव करून घ्या. आज आपण इथे व्हाईट पुलाव करतोय. तर पहा, व्हाईट पुलाव करताना यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला घालायचा नाही, फक्त खडे मसाले, हिरवी मिरची आणि सोबतच आपण जे अद्रक लसूण ठेचून घातले ना त्याची याला खूप छान चव येते. तुम्ही ते हवं तर या स्टेजला थोडीशी मिरे पावडर घालू शकता. आता पहा, इथे मी साखर घेतलेली आहे. साखर आपल्याला यासाठी घालायची आहे. साखर घातल्यामुळे आपल्या भाताचा रंग छान पांढरा शुभ्र टिकून राहायला मदत होते. आपण यामध्ये खडे मसाले घातलेत किंवा काही भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे भाताचा रंग थोडा बदलू शकतो, पण तुम्ही साखर घालून पहा, तुमचा भात छान पांढरा शुभ्र होईल. जर तुम्ही बिर्याणीसाठी जरी भात शिजवत असाल ना, तरी त्यामध्ये शिजताना 1 चमचा साखर घालायची, ज्यामुळे भाताचा रंग छान पांढरा शुभ्र राहतो. तर पहा, इथे साखर घातल्यानंतर ना मी हे सर्व छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण जेवढा तांदूळ घेतलाय ना त्याच्या दुप्पट मी इथे पाणी घालून घेतेय. तर पहा, तांदळाच्या दुप्पट पाणी घालून घ्यायचं आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण छान एकजीव करून घेणारे. पाणी घालताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा. इथे मी गरम पाणी घातलेलं आहे आणि आता आपण याला झाकण लावूया आणि एक 3 शिट्ट्या काढून घेऊया.
तर पहा, इथे गरम पाणी घातल्यामुळे खूप पटपट शिट्ट्या होतात. आता मी इथे झाकण लावते आणि एक 3 शिट्ट्या काढून घेते. आहे की नाही अतिशय सोपी आणि रुचकर अशी रेसिपी, खायला खरंच खूप छान लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने भात नक्की करून पहा, तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडेल या पद्धतीने भाताची रेसिपी. तर पहा, आपला भात झालेला आहे. आता इथे कुकर जशी स्टीम गेली ना लगेच मी कुकर खोलून हा छान असा मोकळा करून घेते. आता हा मोगरा बासमती तांदूळ मी इथे वापरलेला आहे, पण जर तुम्ही कोलमचा किंवा मग बासमतीचा वगैरे करत असाल ना बिर्याणीसाठी जे आपण तांदूळ वापरतो त्याचा, तर खूप छान मोकळा असा हा भात तयार होईल. तर पहा, इथे मी वरतून कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व छान असं मिक्स करून घेते. खायला खरं सांगते खूप छान लागतो. आपण रंगावरती जातो पण हा व्हाईट पुलावसुद्धा खायला अप्रतिम लागतो. एकदा नक्की ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.